आपण सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहोत. आमचे परमस्नेही श्री शांताराम बापू जगताप यांचे चिरंजीव कुमार धनंजय शांताराम जगताप याने U P S C C S C हा काही प्रकार आहे जे क्लास
सिव्हिल सर्व्हिस.
हां.
वन पदासाठी जे यश मिळवलेलं आहे ते अत्यंत कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे.
काही नाही, आता चालू आहे मग. एकच शिफ्ट झालेली सकाळी. या काहीतरी चालू चालू.
अनेक विद्यार्थी M P S C, U P S C या परीक्षांचा अभ्यास करतात, पण त्याचा सक्सेस रेट इतका कमी आहे. अनेकांना ते सोडून परत आपल्या रुटीन जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या नोकरीमध्ये यावं लागतं. पण आम्ही पाहतोय की धनंजय अनेक वर्ष, आत्ताच त्याला विचारलं किती वर्ष प्रयत्न करतोय, तर जवळजवळ सात वर्ष तो यू पी एस सीसाठी प्रयत्न करत होता आणि त्याला गुरुवारी हे यश प्राप्त झालं. हा एक क्षण जो आहे तो आईवडिलांच्या त्याच्या जीवनातला तर आहेच, पण जास्त करून आईवडिलांच्या जीवनातला अत्यंत आनंदाचा हा क्षण आहे. आणि त्यानंतर मग इतरांना जो आनंद होतो, मित्रपरिवार, घरातले कुटुंबीय यांना हा आनंद होत असतो. आपल्याला एक अभिमानाची गोष्ट आहे, धनंजयने हे यश जे प्राप्त केलेलं आहे आणि यामध्ये फार मोठी जिद्द लागते, चिकाटी लागते, प्रयत्न लागतात, अभ्यासाची वृत्ती लागते आणि महत्त्वाचं म्हणजे शिस्त लागते. आणि ती शिस्त एका दिवसात निर्माण होत नाही.
मानवी युवा व्यवहार क्रीडा या पदासाठी, केंद्रीय पदासाठी त्यांची निवड झाली. ही बातमी काल कळाल्यानंतर अतिशय कौतुकास्पद आणि आनंदाची बाब की आपल्या प्रभाग क्रमांक सहामधील ज्ञानेश नगरीमधील आपल्या जवळच्या एक सहकारी मित्र हा त्यांनी फार मोठ्या पोस्टवरती त्याची निवड झाली. सरांनी मागाशी सांगितलं की त्या त्याला जे यश मिळालं त्याच्या मागे त्याचे आईवडील म्हणजे सरांची शिस्त, त्यांनी घेतलेली मेहनत, सचोटी, केलेले प्रामाणिक प्रयत्न याच्यातून ते यश संपादन केलेलं आहे. मी माझ्या वैयक्तिक मांदळे परिवाराच्या वतीनं, राजगुरुनगर नगर परिषदेच्या वतीनं, आपल्या ज्ञानेश्वर ज्ञानेश नगरी सर्व रहिवाशांच्या वतीनं धनंजयंना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. त्याच्या हातून यापुढे या देशाची, राज्य केंद्र सरकारची सेवा घडो अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
राजगुरुनगर शहरातील लोकांच्या समस्यांसाठी गेली अनेक वर्ष मनापासून लढणारे युवा व्यक्तिमत्व म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांच्या हक्काचं नेतृत्व राजगुरुनगर नगरीचे माजी नगरसेवक मनोहर भाऊ सांडभोर तसेच विकासाचा नवा आणि युवा शिक्षित दृष्टिकोन म्हणजेच भावी नगरसेविका सौ ज्योतिताई संदीप वाडेकर यांच्या वतीनं राजगुरुनगर शहरातील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
तुम्ही आमच्या यशामध्ये सहभागी झाल्याबद्दल सगळ्यात पहिलं धन्यवाद करतो. आणि यामध्ये माझा जेवढा वाटा आहे त्यापेक्षा मला वाटतं की माझ्या घरच्यांचा सपोर्ट हा सगळ्यात महत्त्वाचा होता. कारण सात आठ वर्ष किंवा सहा सात वर्ष काही असू दे, एकदा पंचवीस वयाच्या पुढे गेल्यानंतर फायनान्शियल सपोर्ट करणं सहसा शक्य नसतं मध्यमवर्ग कुटुंबाला. पण त्यानंतरही त्यांनी मला एवढा सपोर्ट केला म्हणून मी हे अचीव करू शकलो. त्यामुळं त्यांचाही मी आभार मानतो. आणि तुम्ही याबद्दल आमच्या आनंदामध्ये सहभागी झाले त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.
आता आपल्या राजगुरुनगरच्या अगदी जवळ प्रत्येकाला राहण्याची इच्छा होईल असं मनमोकळं ठिकाण आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेले एकमेव जागा म्हणजे हॉटेल सितारा लॉज, पुणे नाशिक हायवे, सांडभोरवाडी, पानमळा, राजगुरुनगर येथे. आमचा संपर्क सात शून्य पाच सात तीन नऊ चार एक तीन नऊ.